नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी तुमच्यासाठी घोषणा केली की एक जुलैपासून मुख्यमंत्री ladki yojana सुरू करण्यात येत आहे आणि जशी ही घोषणा झाली मित्रांनो तेव्हापासून पूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली मित्रांनो. हो, पूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. जो तो कागदपत्र जमा करत सुटतोय, कोणी उत्पन्नाचे दाखले काढतंय, तर अशी पूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली मित्रांनो. पण थांबा, खरोखर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे का? हो खरंच? थांबा, आधी हे बघा की तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल अथवा नाही. ते जर मिळणारच असेल तर तुम्ही कागद करा आणि मिळणार नसेल तर कशाला उगाच पैसे खर्च करताय. तर आधी बघा की तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे की नाही, तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही. जर तुम्ही पात्र असाल तरच तुम्ही या योजनेत अर्ज करू शकताय. तर त्यासाठीच तुम्हाला सांगतो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये या योजनेची संपूर्ण माहिती देणार आहे. तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय, तुम्हाला सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे, कारण तुमच्या कामाची माहिती देतोय, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, डायरेक्ट सुरू करूया आपला टॉपिक. तर इथं आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत हा जी आर मी आपल्यासमोर ओपन केलेला आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासन व महिला बाल व विकास विभागाचा हा जी आर आहे मित्रांनो. तर यामध्ये प्रस्तावनामध्ये इथं काही माहिती दिलेली तुमच्याशी तुम्ही बघू शकताय. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधार करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री ladki bahini yojana सुरू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते, म्हणजे किंवा शासनाचे प्रस्तावित आहे. म्हणजेच महिलांचं आर्थिकदृष्ट्या त्यांचं आरोग्य सक्षम व्हायला पाहिजे आणि पोषणामध्ये सुधारणा करणे या गोष्टींसाठी, आणि सोबतच मित्रांनो कुटुंबात त्यांची एक निर्णायक भूमिका निर्माण व्हावी, म्हणजेच एक सक्षम भूमिका त्यांची निर्माण निर्माण व्हावी, त्यासाठी शासनाने ही मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana तुमच्यासाठी सुरू केलेली आहे मित्रांनो, म्हणजे सुरू करण्यात येत आहे. इथं तुम्ही बघू शकता शासन निर्णय दिलेला आहे, त्याखाली योजनेचे उद्देश काय काय आहेत. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, म्हणजे राज्यातील ज्या महिला आहे त्यांना पुरेशा सुखसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस कश कशा पद्धतीने अधिकाधिक चालना देता येईल हा खरं यामागचा उद्देश आहे मित्रांनो. त्यानंतर त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, म्हणजेच महिलांना आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या कसं सक्षम सक्षम बनवता येईल किंवा कसं प्रबळ बनवता येईल त्यासाठी शासनाची हा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. म्हणजे या माध्यमातून त्यांना आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम बनवला येणार आहे मित्रांनो, किंवा सक्षम बनवलं जाणार आहे. त्यानंतर खाली राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, महिलांना स्वावलंबी बनवणे म्हणजेच मित्रांनो जसं बा शहरात तुम्ही बघितलं असेल की काही महिला जॉब करतात, पण खेडेगावात किंवा काही महिला उद्योगधंद्यांमध्ये सुद्धा आहे, बरोबर. पण खेडेगावात असं काही नाही मित्रांनो. खेडेगावात तुम्ही बघा काही महिला घरकाम करतायत तर काही शेतांमध्ये जातात, बरोबर. तर अशा महिलांना स्वावलंबी बनवणे व आत्मनिर्भर करणे म्हणजेच त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील अशा पद्धतीने त्यांना घडवणे यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, मी आधीच सांगितलं तुम्हाला, महिला सशक्त सशक्तीकरणासाठी चालना मिळावी म्हणून सुद्धा या शासनाने ही योजना सुरू केलेली आहे मित्रांनो. महिला व त्या आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा, म्हणजे जी महिला असेल त्या महिलेवर अवलंबून राहणारे जे पाल्य असतील त्यांचे म्हणजे मुलं असतील त्यांच्या आरोग्यात आणि परिस्थितीत सुधारणा करण्यासाठी सुद्धा या योजनेचा समावेश केलेला आहे मित्रांनो. म्हणजे त्या माध्यमातून त्या सुविधा पुरवल्या जातीलच. त्यानंतर इथं खाली दोन नंबरातून बघू शकताय योजनेचे स्वरूप दिलेलं आहे. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. आता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, इथं का दिलेला आहे, डायरेक्ट क्लिअर क्लिअर भाषेत दिलेला आहे, तुमच्यासमोर लाईव्ह दाखवतो बघा. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला, म्हणजे एकदाची तुमची ही योजना सुरू झाली आणि जर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात तर जी पात्र महिला असेल तिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे ज्या खात्यात तुमचं आधार लिंक असेल. मागचा व्हिडिओ कशासाठी बनवला मी, तुम्हाला कदाचित माहिती असेल मित्रांनो, आपल्या चॅनल व्हिडिओ टाकलेला आहे. मागचा व्हिडिओ कशासाठी बनवला की आधार लिंक केलेला नाही, बरोबर. तर लक्ष द्या, इथं काय स्पष्ट भाषेत दिलेलं आहे, ज्या खात्याला तुमचं आधार लिंक केलेलं असेल त्याच खात्यात तुमचे हे पंधराशे रुपये जमा केले जाणार आहे. लक्ष द्या काय सांगतो, तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक दिसेल त्याच खात्यात हे पैसे जाणार आहे, दुसऱ्या खात्यात कोणतेही पैसे जाणार नाहीयेत. त्यामुळे अजूनही सांगतो, आधार अपडेट केलं नसेल आधार अपडेट करा, बँकेत अकाउंट आधार लिंक केलेलं नसेल तर त्या अकाउंटला सुद्धा आधार लिंक करून घ्या, तेव्हा तुमचे हे पैसे येतील मित्रांनो. तुम्हाला फक्त काय वाटते की उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचे दाखले मर्यादित नाही मित्रांनो, या गोष्टी लक्षात घ्या. आधार लिंक करा, बँकेत खातं लिंक करा, तेव्हा तुम तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या अन्य योजना, अन्य योजना म्हणजे संजय गांधी, त्यानंतर तुमचं इंदिरा गांधी, श्रावणबाळ अशा वेगवेगळ्या योजना आहेत मित्रांनो. तर या योजनांमध्ये शासनातर्फे जो लाभ दिला जातो तुम्हाला, शासनातर्फे किती लाभ दिला जातो, समजा सहाशे रुपये दरमहा, पंधराशे रुपये दरमहा, तर या व्यतिरिक्त जर तुम्हाला कमी लाभ मिळत असेल, जर तुम्ही लक्ष द्या, जर तुम्हाला या योजने म्हणजे पंधराशे रुपयाच्या ऐवजी जर तुम्हाला बाराशे रुपये मिळत असतील किंवा हजार रुपये मिळत असतील तर अशा केसमध्ये त्या वरचा जो फरक आहे म्हणजे ते तीनशे रुपये किंवा दोनशे रुपयाचा फरक राहणार आहे तो तुम्हाला या योजनेतून भरून निघणार आहे. म्हणजे या योजनेतून तुम्हाला त्या फरकाची रक्कम सुद्धा वाढीव मिळणार आहे. म्हणजे जर पंधराशे मिळत असतील तर सतराशे मिळतील किंवा बाराशे मिळत असतील तर पंधराशे मिळतील, अशा पद्धतीने या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला लाभ दिला जाणार आहे.
यानंतर योजनेचे लाभार्थी कोणकोणते आहेत? महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. पात्र लाभार्थी कोण कोण आहे, लाभार्थी कोण कोण आहे लक्षात घ्या. महाराष्ट्र राज्यात फक्त जी महिला एकवीस वर्ष ते साठ वर्ष, लक्षात घ्या काय सांगतोय, एकवीस वर्षापासून ते साठ वर्षापर्यंत वयोगटातील विवाहित महिला, त्यानंतर ज्या विधवा असतील त्या महिला, घटस्फोट झालेला असेल एका महिलेचा ती परित्यक्त्या महिला आणि ज्या निराधार महिला म्हणजे ज्यांना कोणीच आधार नाहीये अशा निराधार महिला या सर्व या योजनेसाठी पात्र लाभार्थी आहेत. म्हणजे यांना सर्वांना या योजनेतून लाभ मिळणार आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय काय राहणार आहे आता लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे, पात्र लाभार्थ्यांची पात्रता काय राहणार आहे. लाभार्थी तर आहेत तुम्ही, पण तुमच्यासाठी कागदपत्रे कोणकोणती दिलेले आहे, पात्रता काय काय ठेवण्यात आलेली आहे बघा. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही फक्त जर महाराष्ट्र राज्यात राहत असाल तरच तुम्ही इथं अर्ज करू शकताय. महाराष्ट्र राज्याच्या बाहेर राहत असाल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. कोणत्याही कंडिशनमध्ये तुम्ही अर्ज करू शकत नाही. लक्षात घ्या, फक्त महाराष्ट्र राज्यात राहत असाल तरच तुम्ही इथं अर्ज करू शकताय. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्या परित्यक्त्या आणि निर-, निराधार महिला. मी आधीच सांगितलं तुम्हाला पात्र लाभार्थी कोणकोणते आहेत. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला किंवा परित्यक्त्या महिला अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र राहणार आहेत. किमान वयाची अट किती दिलेली आहे तुम-, तुम्हाला माहितीच आहे, एकवीस वर्ष ते साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. म्हणजे एकवीस वर्षापासून ते साठ वर्षापर्यंत ज्या महिला आहेत त्या सर्व या योजनेसाठी अर्ज करू शकता किंवा त्या सर्व या योजनेसाठी पात्र आहेत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमचं जी महिला योजनेसाठी अर्ज करणार आहे त्या महिलेचं स्वतंत्र बँक खातं असणं गरजेचं आहे. म्हणजे बँकेचं खातं तुम्हाला उघडणं आवश्यक आहे मित्रांनो. जर खातं उघडलं नसेल तर आता ते आता बँकेत जा आणि खातं उघडून घ्या. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, महिलेच्या कुटुंबाचं लक्षात घ्या मित्रांनो. इथं सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. काही काही लोकांनी काय केलं म्हणजे काही नागरिकांनी काय केलंय, जर महिलेच्या नावे अर्ज भराय भरायचा आहे तर उत्पन्नाच्या दाखल्यावर महिलेचं नाव टाकलंय. चुका करू नका, लक्षात घ्या, ह्या गोष्टी दिमागात घ्या. कुटुंब प्रमुख कोण असतो? तुम्ही. जर तुम्ही एखाद्या वेळेस पतीचा मृत्यू झाला असेल तर महिला उत्पन्नाच्या दाखल्यासाठी अर्ज करू शकते, परंतु जर पती जिवंत आहे तर कुटुंब प्रमुख म्हणजे म्हणजे उत्पन्नाचा दाखला हा तुमच्याच नावावर निघणार आहे. त्यामुळे उत्पन्नाचे दाखले काढताना चुका करू नका. उत्पन्नाचे दाखले काढताना तुमच्याच नावाचे दाखले टाका, पत्नीच्या नावे उत्पन्नाचे दाखले टाकू नका, अन्यथा तुमचे दाखले रिजेक्ट होतील आणि परत तुमचे पैसे वाया जाऊन तुम्हाला परत दुसरे दाखले काढावे लागणार आहे. या गोष्टी आधी दिमाखात घ्या.
नुसतं कागद जमा करत फिरू नका मित्रांनो, या गोष्टी लक्षात घ्या, आधी ध्यानात घ्या. तर यानंतर अपात्रता, म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला अपात्रता दिलेल्या आहेत. अपात्रता काय काय राहू शकतील तुम्ही बघू शकता. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न मी आधी सांगितलं दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जर तुमचं जास्त उत्पन्न असेल तर लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न किती पाहिजे मित्रांनो, अडीच लाखापेक्षा आज जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही या योजनेसाठी अवश्य अर्ज करू शकता मित्रांनो. त्यानंतर काही निकष व कागदपत्र दिलेली मित्रांनो लक्ष द्या. इथं सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खाली खालीलप्रमाणे कागदपत्रे कोणकोणती राहणार आहेत तर लक्ष द्या. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, तुम्हाला या योजनेसाठी जर अर्ज करायचा असेल तर तो ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे, बरोबर. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, म्हणजे जी महिला अर्ज करणार आहे तिचा लाभ तिचा आधार कार्ड असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, जी महिला अर्ज करणार आहे त्या महिलेचं महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमोसाईल सर्टिफिकेट मित्रांनो, एज नॅशनॅलिटी डोमोसाईल सर्टिफिकेट, जी महिला अर्ज करणार आहे तिच्या नावाचं एज नॅशनॅलिटी डोमोसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. किंवा या व्यतिरिक्त महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला, म्हणजे जर फॉर एक्झाम्पल मध्य प्रदेशमधून जर एखादी महिला असेल आणि तिचं लग्न समजा महाराष्ट्रात झालंय, बरोबर, तर अशा महिलेला महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र लागेल. आणि जर महाराष्ट्रातलं महाराष्ट्र राज्यात राहणारी महिला आहे आणि ती महाराष्ट्रातच तिचं लग्न होते किंवा महाराष्ट्रातच आहे तर अशा महिलेला महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला म्हणजे तुमचा शाळा सोडल्याचा किंवा जन्माचा दाखला जर असेल तर तुम्ही अवश्य या योजनेसाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर चौथा पॉईंट लक्षात घ्या, सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. मी आधी सांगितलं तुम्हाला, सक्षम अधिकारी म्हणजे बी डी ओ वगैरे किंवा तहसीलदार साहेबांनी जो तहसीलदार साहेबांकडे जो दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत म्हणजे दोन पॉईंट पन्नास लाखांच्या आत तहसीलदारांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, म्हणजे तो तुम्हाला सादर करावा लागणार आहे, त्याशिवाय तुम्ही अर्ज करू शकणार नाही. त्यानंतर पाचवा पॉईंट, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे तुमच्या बँक पासबुकची एक झेरॉक्स प्रत तुम्हाला इथं अपलोड करावी लागणार किंवा स्कॅन केलेली एक प्रत इथं अपलोड करावी लागणार आहे. कोणत्या पानाची? पहिल्या पानाची मित्रांनो, जिथं तुमचं सर्व रेकॉर्ड असते, बरोबर. त्यानंतर एक पासपोर्ट फोटो लागेल, रेशन कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, रेशन कार्ड अवश्य लागणार आहे. आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, म्हणजे सदर योजना राबवण्याबाबत शासनाच्या अटी व शर्तींबाबतचे हमीपत्र म्हणजेच माझी कसलीही तक्रार नाही आहे याबाबतचं एक हमीपत्र तुम्हाला इथं लिहून किंवा साईन करून शासनाला पाठवायचं आहे मित्रांनो. यानंतर खाली इथं लाभ निवड दिलेली आहे, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला या योजनेची माहिती इथं दिलेली मित्रांनो, एकदा माहिती वाचून घ्या, तेव्हा तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येणार आहे की खरंच मी या योजनेसाठी पात्र आहे की अपात्र आहे, आणि त्यानंतर तुम्ही अगदी सहजपणे या योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो. आशा करतो माहिती तुम्हाला अवश्य आवडली असेल आणि आवडलीच असेल तर ही माहिती दुसऱ्यांना शेअर सुद्धा करायला विसरू नका आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दमदार, इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.